हाय फ्रेंड्स, चला आपण कर केली आहे एक्सरसाइजला सुरुवात. तर सुरुवातीला आपण वॉर्मअप ह्या स्टेप सुरुवात केली आहे आणि सुरुवातीला आपण वॉर्मअप ह्या स्टेप सुरू केलेल्या आहेत. त्याचबरोबर समोर हात घेऊन आपल्या हाताची बोटे खालीवर खालीवर करून एक्सरसाइज करायची आहे. समोर पाहायचं आहे की समोरची व्यक्ती कुठल्या पद्धतीने एक्सरसाइज करत आहे, त्या सोप्या पद्धतीने आपण एक्सरसाइज करायचे. लेफ्ट राईट लेफ्ट राईट साईडने एक्सरसाइज दहा ते वीस वेळेस आपण स्टेप करायचे आहेत. वॉर्मअप करताना कमीत कमी दहा, जास्तीत जास्त वीस पर्यंत आपण स्टेप करून घ्यायचे आहेत, लेफ्ट आणि राईट साईडने, बॅक आणि लेफ्ट साईडने. चला फ्रंट फ्रंटला दोन्ही हाताच्या दोन्ही बाजूने गोल गोल हात फिरवायचे आहे आणि खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने आपली एक्सरसाइज आहे. त्याचबरोबर आता आपण मान फिरवून घ्यायची आहे. मानेची एक्सरसाइज आपण करणार आहेत. मानेची एक्सरसाइज झाल्यानंतर आपण आता कमरेची एक्सरसाइज करून घेणार आहेत. स्टेप बाय स्टेप आपण एक्सरसाइज करून घ्यायची आहे. चला आता कमरेच्या दोन्ही बाजू आपण फिरून घेतलेल्या आहेत. आता जमेल तशी तुम्हाला खूप साध्या आणि सिंपल पद्धतीने आपल्याला एक्सरसाइज करून करून फॅट लॉस करायचा आहे. आणि त्याचबरोबर आपण दोन्ही पायामध्ये अंतर ठेवून लेफ्ट राईट लेफ्ट राईट या पद्धतीने आपण वीस स्टेप ट्वेंटी स्टेप आपण करून घ्यायचे आहेत. बरोबर प्रॉपर ट्वेंटी स्टेप झाल्यानंतर आपण खूप सुंदर अशा amazing twenty step one two one two अशा करत आपण ट्वेंटी स्टेप करून घ्यायचे आहेत. यस, चला उभा राहून आपण दोन्ही बा हाताने आणि दोन्ही पायाने बॅक साईडला अशी सिंपल साध्या पद्धतीने आपण एक्सरसाइज करून घ्यायची आहे. चला आजची एक्सरसाइज तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरायचं नाही. आणि खूप साध्या आणि सिंपल पद्धतीने आपण वेट लॉस करणार आहोत. तर आता एक हात आणि एक पाय, दोन्ही पायामध्ये अंतर ठेवून या पद्धतीने आपण प्रॉपर स्टेप घ्याय प्रॉपर स्टेप करून घ्यायचे आहे. तुमच्या कमरेच्या भोवतालची फॅट, तुमची बेली फॅट जर तुम्हाला कमी करायची असेल तर या स्टेप खूप महत्त्वाच्या असतात. तर प्रॉपर स्टेप करून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही समोर. तर या पद्धतीने आपण सिंपल एक्सरसाइज करून बेली फॅट असेल, पायाभोवतालची चरबी असेल, हाताभोवतालची फॅट असेल, कमरेभोवतालची चरबी असेल, या सर्व गोष्टी आपण लॉस करणार आहोत. तर तुमच्या हाताभोवतालची फॅट आणि मांडीभोवतालची फॅट या स्टेपने कमी होण्यास मदत होणार आहे. तर या पद्धतीने आपण लेफ्ट आणि राईट साईडने वीस स्टेप आपण करून घेणार आहोत.
चला तर या पद्धतीने आपण प्रॉपर स्टेप करून घ्यायचे आहेत. कमीत कमी वीस वेळेस, ट्वेंटी वेळेस आपण स्टेप करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर दोन्हीकडल्या बाजूने टेन वेळेस आपण या स्टेप करायच्या आहेत. आणि सिंपल साध्या अगदी वयस्कर व्यक्ती देखील या स्टेप करू शकते. तर आपण आता वरती आणि हात घेऊन कमरेभोवतालची फॅट कमी करण्यासाठी आणि आपल्या हाताची दंडाची फॅट कमी करण्यासाठी ही एक्सरसाइज खूप महत्त्वपूर्ण आहे. तर लेफ्ट आणि राईट साईडने या आपण दोन्ही स्टेप मारणार आहोत. तर आता लेफ्ट साईडची झालेली आहे, आता राईट साईडची स्टेप चालू झालेली आहे. ही देखील आपण ट्वेंटी वेळेस करणार आहोत. तर तुम्ही काउंट करून स्टेप करायच्या आहेत दोन्ही बाजूच्या. तर आता आपण दोन्ही बाजूच्या ट्वेंटी करणार आहोत. तर दोन्ही साईडने आपण आता ट्वेंटी स्टेप आपल्या चालू झालेल्या आहेत. तुम्ही देखील काउंट करून बरोबर प्रॉपर ट्वेंटी स्टेप करायच्या आहेत. यस, तर सु खूप साध्या सिंपल पद्धतीने आता पाहू शकता, मी तुम्हाला माझी स्टेप समोर दाखवलेली आहे. कुठल्या पद्धतीने आपण स्टेप करायची आहे त्या पद्धतीने प्रॉपर आपल्या दोन्ही हाताचे बोटे पॅक करून आपण गुडघ्याच्या खाली पायापर्यंत आपली स्टेप प्रॉपर झाली पाहिजे. प्रॉपर ही स्टेप देखील आपण ट्वेंटी वेळेस करायची आहे, दोन्ही बाजूने ट्वेंटी वेळेस. आता ह्या साईडची स्टेप पूर्ण झालेली आहे. आता दुसऱ्या side one two three four five six seven eight nine ten, ten nine eight seven six five four three two one zero. अशा पद्धतीने आपल्या वीस स्टेप कंप्लीट झालेल्या आहेत. आणि आता आपण सुरुवात करणार आहोत नेक्स्ट स्टेपला. एक वन स्टेप फुल पूर्ण झाल्यानंतर आपण आधेमध्ये ब्रेक स्टेप म्हणजे छोटी स्टेप आपण करायची आहे. त्याचबरोबर बेली फॅट कमी करण्यासाठी या देखील आपण ट्वेंटी स्टेप करणार आहोत. तुम्ही देखील काउंट करायचे आहेत. आता फोर झालेले आहेत. Five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty. आपण थर्टी प्लस या स्टेप देखील दोन्ही बाजूने केलेल्या आहेत.
तर एक स्टेप फुल झाल्यानंतर आपण ब्रेक स्टेप ह्याला म्हणतात, ते आपण करायचे आहे. तुम्हाला जे आवडेल ती स्टेप तुम्ही करू शकता, फक्त आपल्या बॉडीला स्ट्रेच झालं पाहिजे. आता पाहू शकता प्रॉपर स्टेप कशा करायच्या. आपल्या डावा खांदा आणि उजवा गुडघा या पद्धतीने आपला असा टेकला पाहिजे, तेव्हा आपली बेली फॅट, आपली पोटाची फॅट जी आहे ती कमी होणार आहे. तर या स्टेप आपण प्रॉपर जेव्हा करताल तेव्हा खूप साध्या आणि सिंपल पद्धतीने आपलं वेट लॉस होणार आहे. तर वेट लॉस जर तुम्हाला करायचं असेल तर या पद्धतीच्या स्टॉप स्टेप करणं खूप महत्त्वाचे आहे. तर तुम्ही देखील खूप साध्या पद्धतीने वेट लॉस करू शकता. त्याचबरोबर डाएट देखील तितकाच महत्त्वाचा आहे. तर पाहू शकता two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one zero या पद्धतीने आपण या स्टेप कंप्लीट केलेल्या आहेत. आता आपण दोन्ही बाजूने स्टेप चालू आहे त्या पद्धतीने आपले स्टेप आपण आपण करायचे आहेत. तर खूप साध्या आणि सिंपल पद्धतीने आपल्याला जर बेली फॅट, चला अशा सिंपल पद्धतीने आपण एक्सरसाइज करणार आहोत. पोटाभोवतालची चरबी तुम्हाला कमी करायचं असेल, मांड्या भोवतालची चरबी तुम्हाला कमी करायची असेल तर या पद्धतीचे एक्सरसाइज करणं खूप गरजेचे आहे. तर खूप माझ्या माता भगिनी पोटाभोवतालची फॅट असेल, मांड्याभोवतालची फॅट असेल तर ती कमी करण्यासाठी खूप त्रस्त असतात. तर या स्टेप करून तुम्हाला नक्की त्याचा फायदा होणार आहे. आणि खूप सिंपल एक्सरसाइज करून आपण फॅट लॉस, वेट लॉस करायचा आहे. पण प्रॉपर स्टेप आपल्याला जमल्या पाहिजेत. प्रॉपर स्टेप आपण जमण्यासाठी आपल्याला योग्य आहार, योग्य व्यायाम, योग्य न्यूट्रिशनची गरज असते, ती आपण डेली बेसिसवर घेतली पाहिजे. तर प्रॉपर एक्सरसाइज तुम्हाला करायची असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर लाईक आणि शेअर करायला विसरायचं नाही. आणि खूप छान अशा स्टेप तुम्हाला डेली वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला शिकायला मिळणार आहेत. तर चला स्टेप पाहू शकता आपण, लेफ्ट राईट दोन्ही साईडने आपण सेम स्टेप करत आहोत.
तर याच पद्धतीने प्रॉपर स्टेप आपण करायचे आहेत, तेव्हा आपलं फॅट लॉस, वेट लॉस अगदी सहज आणि सिंपल एक्सरसाइजने होणार आहे. आणि हे एक्सरसाइज कोणीही करू शकतं, कोणीही करू शकतं. लेडीज असेल, जेंट्स असेल, अगदी कॉलेज स्टुडंट असतील, कॉलेज गर्ल असतील, त्या देखील या स्टेप करून त्यांचा स्वतःचा फॅट लॉस असेल, वेट लॉस असेल किंवा फिटनेसमध्ये राहायचं असेल तर या स्टेप त्यांच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. तर पाहू शकता कशा प्रॉपर स्टेप आपण करायच्या आहेत. आपला गुडघा अगदी आपल्या कमरेच्या वरती गेला पाहिजे आणि आपले हात जे आहेत अगदी डोक्याच्या वरपासून तर खालीपर्यंत आले पाहिजे, तेव्हा आपल्या पोटाची भोवती जी आहे, भोवतालची चरबी जी आहे ती कमी होण्यास मदत होणार आहे. तर चला अशा लेफ्ट आणि राईट साईडने आपण दोन्ही बाजूने प्रॉपर स्टेप करणार आहोत. One, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, zero. तर या पद्धतीने आपण दोन्ही साईडने वीस वीस स्टेप आपण करून घेतलेले आहेत व या स्टेप देखील आता आपण मध्यंतरी करून घेत आहोत. आता आपण प्रॉपर दोन्ही पायामधलं अंतर आणि हातामधलं अंतर तुम्ही पाहायचं आहे. हात आपला अगदी आपल्या डोक्याच्या वरती गेला पाहिजे, तेव्हा ती प्रॉपर स्टेप असते, तेव्हा हाताभोवतालची, कमरेभोवतालची, आपल्या पायाची फॅट देखील कमी होणार आहे. आणि एक्सरसाइज करताना पायामध्ये शूज असला पाहिजे, त्याचबरोबर मॅट असली पाहिजे, तेव्हा आपल्याला एक्सरसाइज करण्याला बॉडी पेन होणार नाही आहे. यस, तर प्रॉपर स्टेप बघून घ्यायची आहे. आता गुडघा आणि आपला हाताचा जे हात जो आहे तो अगदी टेकला पाहिजे, अशी प्रॉपर स्टेप आपण लेफ्ट आणि राईट साईडने करून घेणार आहोत. तर तुम्ही देखील अशी प्रॉपर एक्सरसाइज करून स्वतःचा फॅट लॉस करायचा आहे, वेट लॉस करायचा आहे व तुम्हाला फिटनेसमध्ये राहायचं देखील असेल त्यासाठी देखील तुम्हाला या स्टेप खूप महत्त्वाच्या असतात. तर मी माझा स्वतःचा चौदा किलोचा फॅट लॉस केलेला आहे. तो कसा केला तर अगदी अगदी एक्सरसाइज करून व न्यूट्रिशन घेऊन मी माझे स्वतःचा चौदा किलो फॅट लॉस केलेला आहे. नुसते एक्सरसाइजने वजन कमी होत नसतं, आपण डाएट कुठल्या पद्धतीचा घेतो त्यावर आपलं एक्सरसाइज व वेट लॉस त्यावर ठरलेलं असतं. तर तुम्ही एक्सरसाइज प्लस न्यूट्रिशन घेऊन वजन कमी करू शकता, फॅट लॉस करू शकता, वेट लॉस करू शकता. अगदी सिंपल साध्या पद्धतीचे एक्सरसाइज आहेत, पण अगदी प्रभावी आहेत. तर चला फास्ट आपण एक्सरसाइज आता अगदी वेळेअभावी आपण जसे जमेल तशी दहा मिनिट, वीस मिनिट, तीस मिनिट आपण एक्सरसाइज केली पाहिजे. आपल्या स्वतःच्या तब्येतीसाठी आपले एक्सरसाइज करणं खूप महत्त्वाचं असतं. आता तुम्ही पाहून घ्यायचं आहे प्रॉपर स्टेप कशी करते. दोन्ही हाताने आपण देवाचं जसं दर्शन घेतो त्या पद्धतीने आपले हात दोन्ही जोडून घ्यायचे आहे आणि ते गुडघ्याभोवताली टेकवायचे आहेत. गुडघ्याला हात टेकल्यानंतर प्रॉपर अशी स्ट्रेचेबल टेप आपली होत असते. तर याच पद्धतीने स्टेप आपण करून घ्यायचे आहेत प्रॉपर. दोन्ही साईडने आपण ह्या प्रॉपर स्टेप करणार आहोत. आणि अगदी तुम्हाला ह्या सिंपल एक्सरसाइजने सुद्धा घाम भरपूर येणार आहे. येस, तर चला या पद्धतीने आपण एक्सरसाइज केलेली आहे. आता लेफ्ट आणि राईट साईडने तर दोन्ही बाजूने सेम स्टेप करायचे आहेत, ट्वेंटी ट्वेंटी. येस, तर खूप सिंपल आणि साध्या पद्धतीने देखील आपण वेट लॉस करू शकतो. पण त्याचं गायडन्स घेण्यासाठी आपल्याला एका कोचची गरज असते, एका फिट कोचची गरज असते. जर तुम्हाला वेट लॉस जर्नीमध्ये सहभागी व्हायचं असेल तर माझ्याशी नक्की कॉन्टॅक्ट करा, मी तुमची नक्की मदत करेल. लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरायचं नाही. आणि आजचा हा छोटासा एक्सरसाइजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. चला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला आपल्या चॅनलला विसरायचं नाही. आणि स्वतः देखील फिट आणि फाईन राहायचं आहे व इतरांना देखील शेअर हा व्हिडिओ करून फिट आणि फाईन आपण ठेवायचा आहे. चला या पद्धतीने आपण आता स्ट्रेचिंग एक्सरसाइज ही संपवणार आहोत. आणि खूप सुंदर असा आपण स्ट्रेचिंग एक्सरसाइज आज केलेली आहे. आणि आता आपण करणार आहोत धनुष्य एक्सरसाइज. आपली नेक्स्ट एक्सरसाइज असणार आहे धनुष्य एक्सरसाइज. धनुष्य एक्सरसाइजला आपण हातामध्ये एखाद्या कमरेच्या खाली उंचीची एखादी काठी असेल, पाईप असेल, या पद्धतीचा आपण धनुष्य घ्यायचा आहे. आणि खूप सुंदर अशी धनुष्याने आपण एक्सरसाइज करणार आहोत, त्याला धनुष्य एक्सरसाइज म्हणतात. तर तर आपण करत आहोत आता धनुष्य एक्सरसाइज. तर पुढची स्टेप आपण पाहायची आहे आणि पुढची स्टेप तुम्ही बघू शकता की आपण दोन्ही हाताने आपला धनुष्य पकडून आपण गुडघ्या पुढं घेऊन लेफ्ट आणि राईट साईडने आपण स्टेप करत आहोत. आणि खाली आपण स्टेपर देखील घेतलेला आहे. स्टेपर म्हणजे वर्कआउटसाठी आपण तो मागवलेला आहे ऑनलाईन. आणि खूप सुंदर अशा आपण एक्सरसाइज स्टेप त्याच्यावर आपल्याला जमतात. तर या पद्धतीने आपण प्रॉपर स्टेप अशा करायच्या आहेत. तर ट्वेंटी प्लस ट्वेंटी. आपण लेफ्ट आणि राईट साईडने एक्सरसाइजच्या ट्वेंटी ट्वेंटी स्टेप आपण काउंट करून करायच्या आहेत. त्यापेक्षा जास्त जरी झाल्या तरी चालतात, पण सुरुवातीला आपल्याला वीस स्टेप अगदी जमत नसतात, तर आपण सुरुवातीला टेन स्टेप, फिफ्टीन स्टेप, त्यानंतर आपण ट्वेंटी स्टेप अशा वाढवत वाढवत आपण ट्वेंटी स्टेपपर्यंत यायचं आहे. त्याचबरोबर आपण मध्यंतरी या स्टेप दे या स्टेप देखील आपण सिम्पल स्टेप आपण करणार आहोत. चला, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरायचं नाही. आजची एक्सरसाइज कशी चालू आहे, तुम्हाला आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये देखील सांगायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही प्रॉपर स्टेप कशा असतात. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one zero. तर या पद्धतीने आपण स्टेप प्रॉपर करायच्या आहेत. दोन्ही पण बाजूने आपण ट्वेंटी ट्वेंटी स्टेप या सेम करणार आहोत. तर चला, अशा प्रॉपर स्टेप तुम्हाला जमतात का, तुम्हाला येतात का हे देखील आपण चेक करायचं आहे. चला, अशा प्रॉपर स्टेप तुमची बेली फॅट कमी करायचं असेल, पोटाची भोवती चरबी खूप साठलेली असते महिलांची, पुरुषांची, ही देखील या स्टेपने कमी होणार आहे आणि खूप प्रभावी अशी ही स्टेप आहे. आपण स्वतः चेक करून बघायचे आहे आपल्याला जमते का, आपला गुडघा आपल्या पोटाच्या वरती येतोय का. तर खूप साध्या आणि सिंपल एक्सरसाइजने आपण वेट लॉस जर्नी स्टार्ट केलेली आहे आणि स्वतःचं वजन देखील आपण कमी करणार आहोत. प्रॉपर स्टेप पाहू शकता तुम्ही, प्रॉपर गुडघा आणि हात आपला टेकला पाहिजे असा. आणि प्रॉपर स्टेप आपण वीस स्टेप या करून घेणार आहोत. तुम्ही देखील काउंट करून अगदी वीस स्टेप, लेफ्ट साईडने वीस स्टेप, राईट साईडने वीस स्टेप, या पद्धतीने आपण दोन्ही साईडच्या स्टेप आपण करणार आहोत. या पद्धतीने एक्सरसाइज करायची आहे आणि स्वतःचा स्टार्ट करायचं आहे. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one zero. पाहू शकता वीसपेक्षा जास्त देखील माझ्या ह्या स्टेप होत असतात आणि मी करत देखील असते. तर सुरुवातीला आपण टेन स्टेपपासून सुरुवात करायची आहे. तर पाहू शकता तुम्ही माझ्या चाळीस प्लस फोर्टीन प्लस माझ्या या स्टेप झालेल्या आहेत. तर तुम्ही देखील आपल्या सुरुवातीला टेन ट्वेंटी थर्टी अशा स्टेप आपण वाढवायच्या आहेत. आणि ही तर स्टेप एकदम उपयुक्त आहे की आपले पोटाभोवतालची चरबी कमी करण्यासाठी. पाहू शकता आपले हात आणि पायाचा पंजा हा आपल्या हाताला असा प्रॉपर पद्धतीने लागला पाहिजे आणि प्रॉपर एक्सरसाइज आपली झाली पाहिजे. तर फुल बॉडी एक्सरसाइज यालाच म्हणतात आणि फुल एन्जॉय करून आपण एक्सरसाइज करत असतो. तर चला आजची एक्सरसाइज कशी चालू आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे तुम्ही. आणि खूप सुंदर असा फॅट लॉस देखील तुमचा होणार आहे. तर तुम्हाला देखील वजन कमी करायचं असेल तर या स्टेप करणं खूप महत्त्वाचे असतं. पाहू शकता आपला बॅक पेन असेल, आपले कमरेभोवतालची फॅट असेल, त्याचबरोबर आपले मणक्याचा काही प्रॉब्लेम्स असतील तर आपल्याला हे प्रॉब्लेम्स सॉल्व करण्यासाठी ही स्टेप खूप महत्त्वाची असते. तर सुरुवातीला या स्टेप आपल्याला जमत नसतात तर आपण ट्राय करायचं आहे. तरी देखील सुरुवातीला one two three four five या पद्धतीने आपण जमेल अशा करायच्या आहेत. तर जसं जसं तुमचा सराव होईल तशी तशी तुम्हाला ही स्टेप जमणार आहे. पण आपला बॅक पेनचा जो त्रास आहे तो अगदी कमी होणार आहे. बॅक पेनसाठी ही एक्सरसाइज खूप महत्त्वाची आहे आणि डॉक्टर देखील सांगतात आपण या पद्धतीने आपल्याला कमरेची एक्सरसाइज झालीच पाहिजे. आणि ही पुढची एक्सरसाइज जी आहे ती तुमच्या मांडीभोवतालची फॅट कमी करण्यासाठी, जे की आपण दिवसभर जर जॉब करत असाल तर आपल्या पोटाभोवती मांड्याभोवती फॅट साठलेली असते, ती फॅट कमी करण्यासाठी तुम्हाला ही स्टेप खूप उपयुक्त असते. तर या पद्धतीचे तुम्ही धनुष्य एक्सरसाइज असेल, स्ट्रेचिंग एक्सरसाइज असेल तर तुम्ही करू शकता आणि आपलं स्वतःचं वजन कमी करू शकता, हेल्दी हॅपी राहू शकता. पाहू शकता प्रॉपर स्टेप कशा असतात. One two three four five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, zero. पाहू शकता फ्रेंड्स, आपण वीसपेक्षा देखील जास्त स्टेप आपण करत आहोत. तर हा स्टॅमिना, हे बेली फॅट कमी झाल्यानंतर हा स्टॅमिना तुमच्यात देखील येणार आहे. त्यासाठी करावं लागेल आपल्याला एक्सरसाइज व डाएट. डाएट म्हणजे उपाशी राहणे नव्हे, तर डाएट म्हणजे योग्य खाणे. तुम्हाला जर डाएट पाहिजे असेल तर माझ्या ऑनलाईन क्लासला किंवा माझ्या ऑनलाईन ग्रुपला तुम्ही जॉईन होऊ शकता व स्वतःचा खूप सुंदर असा फिटनेस आपण करू शकता. तुम्हाला जर नवीन वर्षामध्ये खूप सुंदर असं दिसायचं असेल तर वजन कमी करणं खूप महत्त्वाचं असतं, फिट राहणं खूप महत्त्वाचं असतं. तर त्यासाठी या प्रॉपर स्टेप आपण केल्या पाहिजेत. पाहू शकता तुम्ही, प्रॉपर स्टेप आपण प्रत्येक स्टेप ही आपण ट्वेंटी वेळेस करणार आहोत. ट्वेंटी मतलब वीस वेळेस प्रॉपर स्टेप, वीसपेक्षा जास्त स्टेप माझ्या असतात. तर तुम्ही देखील तुम्हाला जमेल तेवढे एक्सरसाइज करून आपला फॅट लॉस करू शकता, आपला वेट लॉस करू शकता. फिट आणि फाईन राहण्यास मदत नक्की एक्सरसाइजने होत असते. त्याचबरोबर आपला असतो सकस संतुलित आहार, तो देखील आपण डेली बेसिसवर घेतला पाहिजे. तुम्हाला देखील सकस संतुलित आहाराची माहिती हवी असेल तर मला व्हॉट्सअप करू शकता. माझ्या नंबरला नक्की तुम्ही व्हॉट्सअपला हाय मेसेज करून डाएट तुम्ही फ्रीमध्ये घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला झूमवरती लाईव्ह एक्सरसाइज जॉईन करावी लागणार आहे व तुम्हाला जर वेळ नसेल तर तुमच्या पद्धतीने तुम्ही एक्सरसाइज करून फॅट लॉस जर्नी स्टार्ट करू शकता. तर चला, प्रॉपर स्टेप करायचे आहे. दोन्ही पायामधलं अंतर पाहायचं आहे. एक पाय स्टेपरवरती ठेवायचा आहे, दुसरा बॅक साईडला घ्यायचा आहे व प्रॉपर स्टेप आपल्या अशा झाल्या पाहिजे. तर आपण सुद्धा स्वतःला चेक करायचं आहे की आपल्याला या स्टेप जमतायत का, नसेल जमत तर आपण ट्राय कराय करायचा, ट्राय टू ट्राय. तर जगाच्या पाठीवर कुठलीच गोष्ट ही अशक्य नसते. तर पाहू शकता तुम्ही बॅक साईड. समोर हात घेऊन, समोर पाय घेऊन पायाच्या पंजेला माझ्या हाताची बोटं लागत आहेत, अशी प्रॉपर स्टेप आपण करायची आहे. तर ही फुल बॉडी एक्सरसाइज म्हणजे आपल्या शरीरा भोवतालची जी पूर्ण बॉडी भोवती जी फॅट साठलेली आहे तर या स्टेपने ती कमी होण्यास मदत होणार आहे. आणि खूप सुंदर अशी अमेझिंग स्टेप तुम्हाला आज पाहायला भेटलेली आहे, करायला देखील मिळणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला करावं लागणार आहे प्रयत्न. यस, तर पाहू शकता फ्रेंड, आम्ही जोडीने आणि गोडीने एक्सरसाइज करत असतो. तर आमच्या सरांचं पहिलं एकशे बत्तीस किलो वजन होतं, आता त्यांचा पस्तीस किलोचा फॅट लॉस झालेला आहे. Thirty five K G fat loss झालेला आहे. आणि खूप सुंदर असा सरांचा बदल देखील झालेला आहे, बिफोर आफ्टर देखील झालेला आहे. मी लास्टला बिफोर आफ्टर आमच्या जोडीचा शेअर करणार आहे. तर खूप सुंदर अशी आम्ही जोडीने आणि गोडीने एक्सरसाइज करत असतो. तर आपण आता पुढील नेक्स्ट स्टेप असते आपली स्पीड एक्सरसाइज. तर स्टेपवर या पद्धतीने आपण स्पीड एक्सरसाइज करायची आहे. तुम्हाला जमेल तेवढी स्पीड एक्सरसाइज करायची आहे. तुमचा बॅक पेन असेल, तुमचा पायाचा प्रॉब्लेम असेल, तुमचा हाताचा प्रॉब्लेम असेल, कुठलाही आपला शारीरिक प्रॉब्लेम असेल आणि आपल्याला एक्सरसाइज होत नसेल तर आपण चेअरवरती देखील एक्सरसाइज करू शकतो, पण कधी आमच्या झूम कॉलवरती ऑनलाईन. आणि अगदी खूप साध्या आणि सिंपल आपल्या स्टेप आहेत आणि फॅट लॉससाठी खूप उपयुक्त आहेत. पाहू शकता आमचे सर प्रॉपर स्टेपरवर प्रॉपर एक्सरसाइज करत आहेत, त्यामुळे त्यांचा प्रॉपर असा थर्टी फाय के जीचा फॅट लॉस झालेला आहे आणि खूप हेल्दी पद्धतीने एक्सरसाइज व डाएट त्यांचा चालू आहे. आणि आणखी देखील त्यांची फॅट लॉस जर्नी ही सुरूच आहे. पुढील फॅट लॉससाठी आमच्या सरांना खूप खूप शुभेच्छा. तर चला या पद्धतीने आपण प्रॉपर स्टेप करायचे आहेत. चला प्रॉपर स्टेप आपण स्पीड एक्सरसाइज आपली चालू झालेली आहे. तर तुम्हाला देखील खूप सुंदर असा बदल पाहिजे असेल तर तुम्हाला देखील व्हॉट्सअपला हाय करून मॉर्निंग एक्सरसाइज, इव्हिनिंग एक्सरसाइज करायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्या लाडक्या ताईला, लाडक्या मॅडमला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरायचं नाही. चला आता आपण एक्सरसाइज थांबवणार आहोत. त्याचबरोबर आपली पुढील एक्सरसाइज ही सुरूच राहणार आहे. आता धनुष्य एक्सरसाइज आपली संपत आलेली आहे.
आपण आता व्हायब्रेट एक्सरसाइज आमचे सर करत आहेत. खूप सुंदर अशा स्टेप सरांना जमतात आणि ते करतात देखील. मला पण येतात. आम्ही दोघं मिळून जोडीने आणि गोडीनं खूप सुंदर अशी फॅट लॉस जर्नी स्टार्ट केली होती आणि दोघांनी मिळून आम्ही पन्नास किलोचा फॅट लॉस केलेला आहे, पन्नास किलोचा. तुम्हाला जर आमचा फॅट लॉसचा रिझल्ट ऐकायचा असेल तर झूम कॉलवरती तुम्हाला यावं लागेल. चला तर आता आपण एक्सरसाइज थांबणार आहोत. Like, share, subscribe. Thank you. तुम्हाला जर असा रिझल्ट पाहिजे असेल तर नक्की कॉल करा.
चॅट जीपीटी तुझं वजन.